नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे, या महिन्यात मिळणार वाढीव डी एचे पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे, या महिन्यात मिळणार वाढीव डी एचे पैसे, याबद्दल या ठिकाणी माहिती आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या महिन्यात मिळणार वाढीव डी एचे पैसे. बघा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर माहिती. Seventh Pay Commission, केंद्रीय कर्मचारी असाल तुम्ही, तुमच्या कुटुंबात केंद्र सरकारचे कर्मचारी असतील तर ही बातमी, ही अपडेट तुमच्यासाठी खास असू शकते. नुकतेच मार्चच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारने लाखो कर्मचाऱ्यांचा डी ए चार टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केली होती. यासोबतच सरकारने पेन्शनधारकांना चार टक्के डी आरची भेटही दिली होती. बघा, त्यानंतर डी ए आणि डी आर पन्नास टक्के झाला आहे. सरकारने डी ए बाबत केलेल्या घोषणेनंतर लाखो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. असे असतानाही मार्च महिन्याचे वेतन मिळालेले नाही. बघा, डी ए चार टक्क्यांनी वाढेल याबद्दल देखील आपण माहिती पाहूया. या ठिकाणी एप्रिलमध्ये कर्मचाऱ्यांना वाढीव पगार आणि तीन महिन्याची थकबाकीही मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने मार्च दोन हजार चोवीसमध्ये डी एमध्ये चार टक्के वाढ करूनही त्यांना गेल्या महिन्यात वाढीव पगार मिळाला नाही. डी ए वाढवण्याची घोषणा करताना मार्च दोन हजार चोवीसच्या पगारापूर्वी थकबाकी दिली जाणार नाही असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आले होते. डी ए आणि डी आर नेमकं काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. डी ए आणि डी आर म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणारा डी ए आणि डी आर. कर्मचाऱ्यांना सरकारकडून डी ए दिला जातो, पेन्शनधारकांना डी आर. विशेषतः डी ए आणि डी आर वर्षातून दोनदा वाढवले जातात. पहिल्यांदा जानेवारीत आणि दुसऱ्यांदा जुलैमध्ये त्यांची अंमलबजावणी केली जाते. बघा, सात मार्च रोजी डी ए वाढवण्यात आलेला होता. सात मार्च रोजी केंद्र सरकारने डी ए चार टक्क्यांनी वाढवण्यास मान्यता दिली होती. यानंतर ते पगाराच्या पन्नास टक्के झाले आहे. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्याची अंमलबजावणी करण्यात आली. एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. डी ए व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या एच आर एममध्येही वाढ होणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की डी ए वाढवल्याने सरकारवर बाराशे ऐंशी आठ कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. केंद्र सरकारने डी ए चार टक्क्यांनी वाढवल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावर काय परिणाम होईल पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. त्याबद्दल या ठिकाणी समजून घेऊया.
जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पंधरा हजार रुपये असेल आणि तरीही त्याला छप्पन्न टक्के डी ए मिळत असेल तर त्याचा डी ए सहा हजार नऊशे रुपये होईल. डी एमध्ये चार टक्के वाढ झाल्यानंतर डी ए पन्नास टक्के होईल, म्हणजेच यानंतर त्याला दरमहा सात हजार पाचशे रुपये डी ए मिळेल. एकूणच त्याच्या पगारात सातशे रुपयाची वाढ होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. सात मार्च रोजी डी ए वाढवण्यात आलेला होता आणि डी ए आणि डी आरमध्ये काय फरक आहे? डी ए चार टक्क्यांनी वाढलेले आहे. या ठिकाणी एकूणच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. या महिन्यात मिळणार वाढीव डी एचे पैसे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.